माझे बालपण गिरगावातील खेतवाडीत मोठ्या मजेत गेले माझ्या आईवडिलांचे माझ्या लहानपणीच निधन झाल्यामुळे आम्हा भावंडांना आमच्या मामा मामींनी वाढले माझे मामा स्वभावाने खूप प्रेमळ आणि मुख्य म्हणजे लहान मुलांच्या प्रश्नांचे योग्य प्रकारे शंका निरसन करणारे होते कदाचित त्यांच्या याच स्वभावामुळे माझ्या जिज्ञास वृत्तीला खतपाणी मिळाले लहान असताना मला दरमहा दोन रुपये वर खर्चासाठी मिळायचे त्यातून थोडेसे पैसे वाचून मी ग्राफर्ड मार्केटला जात असे येथे विविध पक्षी बघायला मिळत मी बचत केलेल्या पैशातून एखादा पक्षी पाळायला म्हणून विकत घेत असे आठ दहा वर्षांचा होतो मी तेव्हा पक्ष्यांच्या आयुष्याबद्दल मला उपजतच विलक्षण कुतूहल होते एकदा मी एक, एक चिमणी घेतली आणि माझ्या मामानं म्हणाले मामा ही चिमणी पहा पिवळा डाग आहे तिच्या गळ्यावर बघू बघू मामांनी उत्सुकतेने माझे भविष्य उज्ज्वल करायला कारणीभूत झालेली ती चिमणी पाहिली त्यांनाही ही वेगळ्या जातीची वाटली कुठली चिमणी आहे हे हा डाग कसला काय नाव असावं बरं माझ्या प्रश्नांचा भडीमार थांबवत मामा मला जवळ घेऊन प्रेमाने म्हणाले बेटा तुला खरंच इतकी जिज्ञासा आहे होय मला हवी ही सगळी माहिती तुम्ही सांगाल मी, मी लढीवाळपणे म्हटले नाही रे पण हे बघ मी तुला एक चिठ्ठी देतो ती घे आणि भेट त्यांना असे म्हणून मामांनी मुंबई नॅचरल हिस्ट्री सोसायटीच्या सन्मान्य सचिवांची ऑल्टर सॅम्युअल मिलार्ड यांची भेट घेण्यासाठी माझ्याजवळ एक पत्र लिहून दिले विराड साहेबांची भेट हा माझ्यासाठी एक रोमांचकारी सुगद आणि क्रांतिकारक अनुभव ठरला माझ्यासारखा आठ दहा वर्षांचा कोवळा मुलगा पिवळ्या डागाची छोटीशी चिमणी घेऊन त्या गोऱ्या साहेबाला मोठ्या उत्सुकतेने भेटायला निघाला होता काहीसा घाबरतच कारण चहाच्या मळ्यावर इंग्रजांनी केलेले अन्याय मला माहीत होते त्या बालवयातच सगळीच इंग्लिश माणसे राक्षसी वृत्तीने वागतात अशी माझी समजूत होती पण मिलाडचा हसरा आनंदी आणि धीर देणारा चेहरा पाहताच माझी भीती नाहीशी झाली मिस्टर मिलाड माझ्यावर एकदम खुश झाले होते कदाचित मी त्यांना चिकित्सक आणि धीट वाटलो असेल ए बाळ बस अशा शब्दात त्यांनी माझे स्वागत केले मी त्यांच्याजवळ बसलो बोल माझ्या छोट्या मित्रा काय काम आहे तुझं मिलाट साहेबांनी प्रश्न केला कागदाच्या पिशवीतून जपून आणलेली ती पिवळ्या डागाची चिमणी मी त्यांना दाखवली ती चिमणी पाहताच मिलाट साहेब एकदम उद्गारले ओ हो पिवळ्या कंठाची चिमणी नंतर त्यांनी मला पक्ष्यांच्या दुनियेतल्या महत्वपूर्ण गोष्टी उलगडून सांगितल्या भारतात किती प्रकारचे पक्षी आहेत ते कसे ओळखायचे त्यांची वैशिष्ट्ये कोणते वगैरे सखोल माहिती मिलाड साहेबांनी मला आपुलकीने करून दिली अर्थातच पक्ष्यांबद्दलचे मुळातच असलेले माझे आकर्षण जास्तच वाढले एवढेच नाही तर मिस्टर मिलाडनी मला पक्ष्यांसंबंधी उपयुक्त माहितीपूर्ण पुस्तके वाचायला दिली तसेच माझी त्यांच्या सहकाऱ्यांशी ओळख करून दिली त्यांनीही माझा उत्साह द्विगुणित करून मला पक्ष्यांच्या अभ्यासा संबंधी मार्गदर्शन आणि मदत केली मिलाड साहेबांनी मला पक्षी पाळण्यास उद्युक्त केले हे खरेच पण मला त्याआधी पक्षी विकत घेऊन पाळण्याचा मी आधी नमूद केले आहे पक्ष्यांच्या जगातील गमतीशीर माहिती मला मिस्टर मिलाडने फार सोप्या आणि आकर्षक शब्दात सांगितली पक्षी निरीक्षणाचे बीज तेव्हा माझ्यात पेरले गेले असे मला वाटते त्यांनी माझ्यापुढे खुले केलेले पक्षी भांडार मी अत्यंत काळजीपूर्वक निहाळले या आणि अशा कितीतरी प्रकारच्या लहान लहान घटनातून मी घडत गेलो शाळेत असताना एकदा मला माझ्या उत्तम वागणुकीबद्दल एक पुस्तक बक्षीस मिळाले होते त्या पुस्तकाचे नाव होते आपले प्राणी मित्र माझ्या आवडीच्या विषयाचे पुस्तक योगायोगाने मला मिळाले होते याचा मला खूप आनंद झाला शालेय शिक्षण पूर्ण झाल्यावर मी महाविद्यालयीन शिक्षणाकडे वळलो पण ते अर्धवट सोडून मला एकोणीसशे चौदा साली म्हणजे वयाच्या अठराव्या वर्षी म्यानमारमध्ये माझ्या भावाच्या उद्योगधंद्यात मदत करायला जावे लागले माझा भाऊ म्यानमारमध्ये तेवॉय या एका छोट्याशा शहर वजा गावात राहत असे त्या गावात आपल्याकडील अंदमानाप्रमाणे गुन्हेगारांची वसाहत होती मी माझ्या भावाकडे त्याच्या उद्योगधंद्यात मदत करण्यासाठी गेलो होतो हे खरे पण तिथेही मी पक्षी निरीक्षणासाठी दर शनिवार रविवारी शहराबाहेर पडत असे तर सुमारास माझे या संदर्भातील वाचन खूपच वाढले पक्षी जीवनावरील कितीतरी पुस्तके मी वाचून काढली येथील विविध पक्ष्यांचे निरीक्षण करून टिप्पणी लिहिली पक्षी निरीक्षणाची पहिली टिप्पणी मी माझ्या वयाच्या नवव्या वर्षीच लिहिली होती पण पहली टिपनी so, ही पहिली निरीक्षण टिप्पणी मात्र प्रकाशित झाली त्यानंतर साठ वर्षे असो माझा पक्षी निरीक्षणाचा छंद जोमाने वाढत होता निसर्गाच्या इतिहासावर लिहिलेल्या पुस्तकांचेही मी खूप वाचन केले अभ्यास केला माझ्या वाचनाचा मला माझ्या छंदासाठी फार उपयोग झाला म्यानमारमधून परत मुंबईला आल्यावर मी माझे अर्धवट राहिलेले महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण केले आणि शास्त्रामध्ये पदवी संपादन केले पुढे मला माझ्या मनाप्रमाणे आवडीप्रमाणे मुंबई नॅचरल हिस्ट्री सोसायटीमध्ये प्राध्यापकाची नोकरी मिळाली एकोणीसशे तीस ते एक एकोणीसशे पन्नास या कालखंडात मी देशात व परदेशात केलेल्या भिन्न भिन्न पक्षांच्या निरीक्षणांच्या आधारावर केरळातील पक्षी हे पुस्तक तयार केले एका येवल्याशा चिमणीने मला भविष्यकाळात कितीतरी राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय मानसन्मान मिळवून दिले पक्षी निरीक्षणाच्या क्षेत्रातील माझ्या दुम दुर्मिळ कामगिरीबद्दल भारत सरकारने एकोणीसशे शहात्तरमध्ये पद्मविभूषण हा किताब देऊन माझा गौरव केला एकोणीसशे त्रेपन्न ते एकोणीसशे त्र्याऐंशी हा माझ्या आयुष्यातील कालखंड म्हणजे सोनेरी अक्षरांत लिहिलेला माझ्या निरनिराळ्या पारितोषिकांचा इतिहास आहे असेच म्हणावे लागेल पक्षी निरीक्षण या छंदातील माझे कुतुहाल वाढत गेले शिवाय या छंदामुळे माझी धीर धरण्याची चिकाटीची वृत्ती वाढली वैज्ञानिक जगापासून या छंदाने मला दूर ठेवले मला निसर्गाच्या जवळ नेले त्यामुळे माझे मन नेहमीच ताजेतवाने राहू शकले पर्यावरणाचे संतुलन आता बिघडत चालले आहे त्यामुळे खूप वाईट परिणाम होतील वृक्ष पशु पक्षी व माणूस यांचे जीवन परस्परावलंबित असल्यामुळे वेगाने होणाऱ्या वैज्ञानिक प्रगतीमुळे निसर्गातील संतुलन बिघडून मानवाचे नुकसान होण्याची मला भीती वाटली लहानपणापासून मुलांवर निसर्गावर प्रेम करण्याचे संस्कार होणे फार आवश्यक आहे या निसर्गावर माझे प्रेम आहे निसर्ग माझा सच्चा दोस्त आहे असे मुलांना वाटले पाहिजे निसर्गावरच्या प्रेमापोटी मी माझ्या वयाच्या एक्क्याऐंशीव्या वर्षी पुण्याच्या राष्ट्रीय संरक्षण प्रबोधनीतील बारा ते सोळा वर्षांच्या मुलांसाठी एक शिबिर भरवण्याची कल्पना व्हाईस ॲडमिरल आवटीन मांडली तेव्हा ते राष्ट्रीय संरक्षण प्रबोधनीत होते त्यांनी मला मोलाचे सहकार्य दिले पुण्यातील राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनी हे एक अभयारण्यच आहे असे म्हटले तरी हरकत नाही ती कुमारवयीन मुले एक आठवडा तेथील जंगलात राहिली मी त्यांना निसर्गातील गमती जमतींवर माहिती सांगितली आणि माझे अनुभव विषद केले किती मन लावून ऐकत होती ती मुले मग त्या बालदोस्तांबरोबर मी त्या जंगलात खूप भटकलो आम्ही डोंगर चढलो पक्ष्यांची प्राण्यांची निरीक्षणे केली मुलांना खूप मजा वाटली मग आम्ही प्राण्यांचे मातीत उमटलेले पावलांचे ठसे निहाळले कुणाची पावले आहेत चित्त्याची लांडग्याची पहा पहा असे प्रश्न विचारून मी मुलांना विचार करायला लावली हळूहळू झाडे पशु पक्षी नदी डोंगर समुद्र अशा निसर्गाच्या रूपांवर मुले प्रेम करायला शिकली मुलांच्या विचारात क्रांती झाली हे मला त्यांनी नंतर विविध ठिकाणी नेचर क्लब स्थापन केले यावरून पटले व्हाईस ॲडमिरल औटीनच्या सहकार्याने यशस्वी झालेल्या माझ्या पुण्याच्या शिबिराने भावी नेचर क्लब ऑफ इंडिया मुवमेंटला जन्म दिला यातच मला माझ्या आतापर्यंत केलेल्या या क्षेत्रातील धडपडीचे सार्थक झाल्यासारखे वाटले या शिबिरातून मला कळले की मुलांमध्ये स्वभावताच असलेल्या निसर्गाबद्दलच्या प्रेमभावनेला जागृत करण्याची फार आवश्यकता हो असते माझा तर असा अनुभव आहे की निसर्गाच्या सहवासात राहण्यासारखा दुसरा आनंद नाही डोंगरावर चढायला जंगलात भटकायला पक्ष्यांना बघत राहायला मला फार आवडते या छंदामुळे मी मनाने प्रसन्न आणि शरीराने निरोगी राहू शकतो निसर्ग आपल्या शेवटपर्यंत सोबत असणारा सच्चा दोस्त आहे असेच मला वाटते बाल भारतीचा हा धडा कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि हो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद